नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंधरा नोव्हेंबर वार शनिवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर आवक सतरा हजार सहाशे पाच, किमान दर शंभर, कमाल दर तेवीसशे पंचवीस, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये क्विंटल. येवला आवक तीन हजार, किमान दर दोनशे, कमाल दर सतराशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. नाशिक आवक दोन हजार छत्तीस, किमान दर तीनशे पन्नास, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. लासलगाव आवक पाच हजार पाचशे नव्वद, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार पंचवीस, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक सहा हजार सहाशे शहाण्णव, किमान दर चारशे एक, कमाल दर अठराशे सदोतीस, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. कळवण आवक पाच हजार आठशे पन्नास, किमान दर दोनशे पन्नास, कमाल दर बावीसशे, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक तेरा हजार दोनशे पंच्याहत्तर, किमान दर पाचशे, कमाल दर बावीसशे दोन, सर्वसाधारण दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.